हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतुवर्षा मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची षष्टी तिथी आहे. उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो, आजचे हस्त नक्षत्र आहे. रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, सिद्ध योग आहे. उत्तर रात्री तीन वाजून चाळीस मिनिटानंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, कौलव करण आहे. दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर तैतील करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून से बेचाळीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे हस्त नक्षत्रे सिद्ध योगे कौलव करणे षष्ठी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीसे. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपले धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल, तर त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडे यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट, दिनांक तीन, सात, आठ, नऊ, दहा, चौदा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस ऑगस्ट, दिनांक तीन, सहा आणि चौदा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकतीस ऑगस्ट, दिनांक तीन, दहा, अकरा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट, दिनांक दहा, अकरा, चौदा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट, दिनांक तीन, सहा, नऊ, दहा, चौदा आणि वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस, एकतीस ऑगस्ट, दिनांक चार, सहा, नऊ, अकरा, चौदा आणि वीस. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑगस्ट दिनांक सात, अकरा आणि पंधरा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट, दिनांक तीन, चार, दहा, अकरा, चौदा आणि वीस. यामध्ये आपण महादेव आणि विष्णू यांच्या अवतारांची वा शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल शिवलिंगाची स्थापना तर यासाठी आपल्याला काही वेगळे नियम असणार आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्या. आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे असते. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका.
कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये श्रेया षष्टी आहे. ही एका भक्ताची कथा आहे. आपण ही कथा श्रवण करा, यामुळे आपल्याला भक्ती मार्गामध्ये सूक्ष्मता आणण्यासाठी मदत होईल मित्रांनो. सुपदन वर्णषष्टी देखील आहे. हे श्रावणातील एक व्रत आहे जे अवघड व्रत आहे, आपल्याला सर्वसामान्यांना जमण्यासारखे नाही मित्रांनो. तसेच रोग हिरण्यकेशी श्रावणी हे देखील आहे. बुधवार असल्यामुळे बुध आणि बृहस्पती यांचे पूजन करायचे आहे मित्रांनो. आपल्याला जमल्यास आपण करू शकता मित्रांनो, किंवा पंडिताच्या माध्यमातून करू शकता, अन्यथा तशी काही आवश्यकता नाही मित्रांनो. मित्रांनो, रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत गवाड योग आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे यात आपण महत्वाचे कामे केल्यास आपल्याला नक्कीच फायदा होतो मित्रांनो. षष्टी श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्रे करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. आणि जे रेग्युलर आहे ते केव्हाही आपण करू शकता. राहुकाळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्याला आपल्या महत्वाच्या कामामध्ये यश मिळण्याची शक्यता फार कमी असते. तर जे रेग्युलर आहे तेच आपण काम करावे, विशेष कामे करू नये मित्रांनो. ते इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्या यशाची प्राप्ती होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महा.